सांगली मतदारसंघात इंद्रजीत देशमुखांच्या उमेदवारीचीच दाट शक्यता. नमस्कार, मी चेतन सावंत, vajradhari NEWSमध्ये आपलं स्वागत. येत्या काही मिनिटांमध्ये ही शक्यता का आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सांगली मतदारसंघ नेमका कुणाला सुटणार आणि इथून उमेदवारी कोण करणार याची जिल्ह्यात प्रचंड उत्सुकता दिसते. तसेच काँग्रेसमध्ये यावरून महाभारतालाही सुरुवात झाली. विशाल पाटील व विश्वजीत कदम यांनी परस्परांच्यावर तोंडसुख घेत जिल्ह्याला मसालेदार राजकीय फोडणी दिली. काँग्रेसी नेत्यांची तोंडे परस्पर विरोधी आहेत, नेत्यांच्यात एक वाक्यता नाही. सांगली मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने इंद्रजीत देशमुखांच्याच उमेदवारीची दाट शक्यता वाटते. याचं कारण म्हणजे इंद्रजीत देशमुखांच्या उमेदवारीमागे एकटे राजू शेट्टीच नव्हे तर जयंत पाटील आणि राष्ट्रवादीचीही ताकद लागल्याचे दिसून येते. तसेच काँग्रेसमधला कदम गटही याला अनुकूल असलेला दिसतोय. खासदार राजू शेट्टींनी काँग्रेस आघाडीकडे हातकणंगले सोडून तीन जागा मागितल्या होत्या. त्यात वर्धा, बुलढाणा आणि सांगलीच्या जागेचा समावेश होता. स्वाभिमानीने वर्धा व बुलढाणा मतदारसंघ आघाडीला सोडून दिल्याचे समजते. आता उरतो तो फक्त सांगली मतदारसंघ. बुलढाणा व वर्धा सोडून दिल्यामुळे सांगली स्वाभिमानीला सोडला जाण्याची शक्यता दिसते. सांगलीत स्वाभिमानीकडून इंद्रजीत देशमुख यांना उमेदवारी देण्याचं ठरले. पडद्यामागून जयंत पाटलांनीही देशमुखांसाठी ताकद लावल्याचे दिसते. इंद्रजीत देशमुख हे मूळचे खानापूर तालुक्यातील माहुलीचे. माहुलीचे माहुलकर दादा हे राजाराम बापू पाटील गटाचे तगडे नेते. त्यांचे छोटे बंधू दत्ताजीराव देशमुख आमदार होते. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात राजीनामा दिला होता. इंद्रजीत देशमुख आणि जयंत पाटील हे तसे जवळचे पाहुणे आहेत. याशिवाय इंद्रजीत देशमुखांचा राष्ट्रवादीशीही चांगला सलोखा आणि जवळीक आहे. Ajit pawar व Shard pawar यांच्या गुडबुकमध्ये देखील ते आहेत. त्यामुळे ऐनवेळी Shard पवारही इंद्रजीत देशमुखांसाठी Rahul गांधींच्याकडे शब्द टाकू शकतात. म्हणूनच सांगली मतदारसंघातून इंद्रजीत देशमुखांच्या उमेदवारीची शक्यता जास्त वाटते. निर्भीड व निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा vajradhari NEWS. धन्यवाद.